ऐन दिवाळीच्या तोंडावर जालना महानगरपालिकेत फुटला भ्रष्टाचाराचा ॲटम बॉम्ब. भ्रष्टाचाराने पोखरलेल्या व्यवस्थेच्या मुळावर ACBने घातला घाव. जालना महानगरपालिकेत मोठा भूकंप. दिवाळीच्या धामधुमीत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने थेट महापालिका आयुक्त तथा प्रशासक संतोष खांडेकर यांनाच 10 लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक केली आहे. भ्रष्टाचाराने पोखरलेल्या व्यवस्थेच्या मुळावर ACBने हा जबरदस्त घाव घातल्याने जालना शहरात मोठी खळबळ उडाली. ऐन सणासुदीच्या तोंडावर हा भ्रष्टाचार बॉम्ब फुटल्यामुळे जालना शहरात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिकेचे सर्वेसर्वा आयुक्त संतोष खांडेकर यांनी एका कंत्राटदाराकडे थेट 10 लाख रुपयांची लाचेची मागणी केली होती. विकास कामांच्या फायली अडवून ठेवल्या जात असताना या कंत्राटदाराने लाच देण्यास स्पष्ट नकार दिला आणि थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. तक्रार मिळताच ACBच्या पथकाने तातडीने सापळा रचला. गुरुवारी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास झालेल्या या धडाकेबाज कारवाईत आयुक्त खांडेकर यांना ACBने पकडले. या कारवाईमुळे महानगरपालिकेतील भ्रष्टाचाराचा कळस जगासमोर आला आहे. जनतेच्या पैशावर डल्ला मारणाऱ्या आणि सत्तेचा गैरवापर करणाऱ्या या बड्या अधिकाऱ्यांच्या कृत्यामुळे शहरात संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. सध्या लाच कोणत्या कामासाठी मागितली गेली होती याचा खुलासा ACB कडून करण्यात आलेला नाही. मात्र खांडेकर यांच्या शासकीय निवासस्थानीच झाडाझडती घेण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. या झडतीतून आणखी मोठे भ्रष्टाचाराचे धागेदोरे आणि किती फायली अडकल्या होत्या याचे अनेक मोठे गौप्यस्फोट होण्याची शक्यता आहे. आयुक्त खांडेकर यांच्या शासकीय निवासस्थानी लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांच्या वतीने मशीनद्वारे रोकड मोजण्याचे काम रात्री उशिरापर्यंत चालू असल्याची प्राथमिक माहिती आहे. मोठ्या प्रमाणात रोकड आणि सोन्या चांदीचे दागिने सापडल्याची माहिती आहे. रात्री उशिरापर्यंत या कारवाईमुळे प्रशासकीय वर्तुळात मोठे खळबळ माजली असून महापालिकेतील इतर भ्रष्ट अधिकारी व कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. जनतेच्या पैशांची लूट करणाऱ्या अशा अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी आता जालना शहरामध्ये जोर धरू लागली आहे.